नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कर्मचाऱ्यांचे सेवेचे वयवर्ष अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला कोणतं काम ल-, करावं लागणार आहे व सरकारचे हे महत्त्वपूर्ण निर्देश काय आहेत ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कर्मचाऱ्यांच्या सेवेचे वय वर्ष अठरा पूर्ण केल्यानंतर सरकारचे हे महत्त्वपूर्ण निर्देश काय आहे व कोणतं काम या ठिकाणी करावं लागणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, कर्मचाऱ्यांचे सेवेचे अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर करावे लागणार हे काम, सरकारचे महत्त्वपूर्ण निर्देश. बघा, this work will have to be done after the employee complete अठरा years of service, क important instruction for the government. सरकारी नोकरी ही आर्थिक सुरक्षित मानली जाते. सरकारी नोकरीमध्ये कर्मचाऱ्यांना सेवेत असताना तसेच सेवानिवृत्तीनंतर बरेच सामाजिक व आर्थिक लाभ मिळतात. सदर सेवेचा लाभ घेण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांना आपल्या सेवा काळामध्ये आपल्या महत्त्वपूर्ण नोंदी सतत अपडेट करणे आवश्यक असते, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पश्चात त्यांच्या योग्य वारसांना सदर लाभ या ठिकाणी देता येईल. बघा, केंद्र सरकारच्या कार्मिक व निवृत्ती वेतन कल्याण विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या एका अध्यादेशानुसार त्याच्या सेवेच्या अठरा वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर त्याने आपली पडताळणी करून घेणे अनिवार्य असेल. सदरचे अध्यादेश केंद्र सरकारच्या सर्वच विभागास दिले गेले आहेत. बघा, अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपलं पडताळणी करून घेणं अनिवार्य आहे आणि हा जो अध्यादेश आहे म्हणजे आदेश आहे तो केंद्र सरकारच्या सर्वच विभागांना दिले गेले आहेत. कर्मचारी सेवेत रुजू झाल्याच्या नंतर सेवेच्या अठरा वर्षानंतर त्याने आपले सर्व कागदपत्राची पुन्हा एकदा पडताळणी करून घेणे आवश्यक असेल. शिवाय नियुक्ती पश्चात सादर करावयाचे सर्व आवश्यक कागदपत्रे जसे की चारित्र्य पडताळणी अहवाल, वैद्यकीय अहवाल, वयोमानानुसार पन्नास ते पंचावन्न वर्ष यानंतर सेवा पुढे चालू ठेवणे याबाबत आदेश, आपल्या सेवेचा तपशील. बघा, वेतन श्रेणी वाढीव आर्थिक लाभ अदा करण्यात आलेले देय भत्ते संबंधित लेखा कार्यालयामार्फत पडताळणी करून घेणे आवश्यक असल्याचे निर्देश सदर केंद्र सरकारच्या अध्यादेशामध्ये देण्यात या ठिकाणी आलेले आहेत. बघा, पडताळणीची आवश्यकता का असणार आहे? निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यास पेन्शन प्राप्तीकरिता कर्मचाऱ्यांचे सर्व कागदपत्रांची पडताळणी केली जाते. यामध्ये त्रुटी असणाऱ्या बाबींची पूर्तता ही कर्मचाऱ्यास निवृत्तीपूर्वीच करता यावे. याकरिता कर्मचाऱ्यांना अठरा वर्ष सेवा पूर्ण झाल्यानंतर आपल्या सेवा पुस्तकाची पडताळणी करून घेणे हे देखील आवश्यक आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी कर्मचारी आहेत, कर्मचाऱ्यांचे सेवेचे अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला हे जे महत्त्वाची कामं आहेत ते करावं लागणार आहे. याचा सरकारचे महत्त्वपूर्ण निर्देश दिलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.